निष्काम कर्मयोगी जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज श्री बाबाजींची एकशे अकरावी जयंती ललित पंचमी महोत्सव श्री बाबाजींचा जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र दहेगाव बोलका तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर इथं उत्तराधिकारी अध्यात्म शिरोमणी जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेनं तसंच प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी श्री बाबाजींची पालखी मिरवणूक त्यानंतर यज्ञपूर्णाहुती परमपूज्य महात्माजी तसंच आश्रमीय संतांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांची उपस्थिती होती. जय बाबाजी भक्त परिवारातील राज्यभरातील गुरुबंधू तसंच माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. राजू देवळेकर न्यूज सेवन मराठी इगतपुरी.